अलीकडे चर्चेत असलेल्या Delimitation Commission संदर्भात कोणता मुद्दा महत्त्वाचा ठरतो? उत्तर आहे लोकसभा मतदारसंघ पुनर्रचना. डेलिमिटेशन कमिशनचा उद्देश लोकसभा मतदारसंघांची पुनर्रचना करणे आहे. लोकसंख्या बदलानुसार प्रतिनिधित्व न्याय्य राहावे यासाठी ही प्रक्रिया महत्त्वाची असते. संघराज्यीय समतोल व राजकीय प्रतिनिधित्वाशी हा मुद्दा जोडलेला आहे. Finance Commission संदर्भात सध्या चर्चेत असलेला मुद्दा कोणता आहे? उत्तर आहे केंद्र राज्य करवाटप सूत्राचा आढावा. Finance Commission केंद्र राज्य करवाटप सूत्राचा आढावा घेते. यामुळे राज्यांना मिळणाऱ्या निधीचे प्रमाण ठरते. राज्यांची आर्थिक स्वायत्तता व विकास यासाठी हा विषय महत्त्वाचा आहे. Heat Action Plans अंमलात आणण्यामागील मुख्य उद्देश काय आहे? उत्तर आहे उष्णतेच्या लाटांमुळे होणारे मृत्यू कमी करणे. हीट ॲक्शन प्लॅन्सचा उद्देश उष्णतेच्या लाटांमुळे होणारे मृत्यू व आजार कमी करणे हा आहे. यात लवकर इशारा, जनजागृती आणि आरोग्य प्रतिसाद यांचा समावेश असतो. हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर हे अत्यंत आवश्यक आहे. अलीकडे चर्चेत असलेल्या नॅशनल Rare Earth Strategy चे महत्त्व काय आहे? उत्तर आहे ऊर्जा व तंत्रज्ञान आत्मनिर्भरता. रेअर अर्थ स्ट्रॅटजीमुळे ऊर्जा व तंत्रज्ञान क्षेत्रात आत्मनिर्भरता वाढण्याचा प्रयत्न आहे. इलेक्ट्रिक वाहन, इलेक्ट्रॉनिक्स व संरक्षण क्षेत्रासाठी हे खनिज महत्त्वाचे आहे. पुरवठा साखळीवरील अवलंबित्व कमी करण्याचा हेतू आहे. Judicial Infrastructure डेव्हलपमेंट प्रोग्रामचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर आहे न्यायालयीन पायाभूत सुविधा व क्षमता वाढ. या कार्यक्रमाचा उद्देश न्यायालयीन पायाभूत सुविधा व क्षमता वाढवणे आहे. नवीन न्यायालये, डिजिटल सुविधा व मनुष्यबळ वाढ यावर भर दिला जातो. यामुळे प्रलंबित प्रकरणे कमी होण्यास मदत होते. National Mission on Assistive Living Devices कोणत्या घटकासाठी राबवली जात आहे? उत्तर आहे दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक. हे मिशन दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी सहाय्यक उपकरणे उपलब्ध करून देते. स्वावलंबन, सुलभ हालचाल आणि जीवनमान सुधारण्यावर भर आहे. समावेशक विकासाचे हे महत्त्वाचे पाऊल आहे. अर्बन वेस्ट वॉटर रियूज पॉलिसीचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर आहे सांडपाण्याचा पुनर्वापर करून जलसुरक्षा. या धोरणाचा उद्देश सांडपाण्याचा पुनर्वापर करून जलसुरक्षा वाढवणे आहे. उद्योग, उद्याने व शहरी वापरासाठी पुनर्वापर प्रोत्साहित केला जातो. पाणी टंचाईच्या समस्येवर हा प्रभावी उपाय आहे. नॅशनल मिशन ऑन मिलेट्स संदर्भात कोणता मुद्दा चर्चेत आहे? उत्तर आहे पौष्टिक अन्न व शाश्वत शेती. या मिशनचा भर पौष्टिक अन्न व शाश्वत शेती यावर आहे. मिलेट्स कमी पाणी लागणारी व हवामान प्रतिरोधक पिके आहेत. शेतकरी उत्पन्न व पोषण सुरक्षा दोन्ही वाढवतात. Digital Courts इनिशिएटिव्हचा मुख्य फायदा कोणता आहे?
उत्तर आहे जलद व पारदर्शक न्यायप्रक्रिया. Digital Courts इनिशिएटिव्हमुळे जलद व पारदर्शक न्यायप्रक्रिया शक्य होते. ई फायलिंग, व्हर्च्युअल सुनावणी आणि डिजिटल रेकॉर्ड्स यांचा वापर होतो. न्यायालयीन वेळ व खर्च दोन्ही कमी होतात. अलीकडे चर्चेत असलेल्या Public Health Emergency Preparedness फ्रेमवर्कचा उद्देश काय आहे? उत्तर आहे भविष्यातील महामारींसाठी तयारी. या फ्रेमवर्कचा उद्देश भविष्यातील महामारींसाठी तयारी करणे आहे. लवकर शोध, प्रतिसाद व्यवस्था आणि आरोग्य पायाभूत सुविधा मजबूत केल्या जातात. कोविड नाईन्टीनच्या अनुभवातून हे महत्त्व अधोरेखित झाले आहे.